पावामध्ये आपण वडा ठेवूयात. वडापाव आपण खाऊन बघूयात कसा झालाय. चला आज आपण मुंबईचा वडापाव बनवूया. वडापाव आपल्याला एकदम चमचमीत आणि चवदार बनवायचा आहे आणि झणझणीत मिरची पण तळूया. वडापाव बनवण्यासाठी आपण अर्धा किलो बटाटे घेतलेत. बटाटे धुवून घेतलेत. शिजवायचे कसे ते आपण बघूया. इथे कुकरचा डबा घेतलाय ज्याच्यामध्ये आपण रोज डाळ भात शिजवतो तो, त्याच्यामध्ये बटाटे ठेवूया. बटाट्यामध्ये पाणी घालूयात. आपल्याला बटाट्यामध्ये पाणी बटाट्याच्या वरती थोडं येईल एवढं घालायचं आहे, म्हणजे बटाटे शिजले जातील. आपण कुकरच्या डब्यावर झाकण ठेवूया. मी बटाटे कुकरमध्ये ठेवून याच्या चार शिट्या करून घेते. इथे लोखंडाची कढई गरम करायला ठेवले. आपले बटाटे शिजतात तोपर्यंत आपण वडापावला लागणारा मसाला तयार करूया. एक चमचा धने घेतले, एक चमचा बडीशोप लागणार आहे. धने आणि बडीशोप आपल्याला बारीक गॅसवर भाजायचे आहे. भाजून झाले, मी काढून घेते. कढई गरम आहे. आपल्याला चटणीसाठी शेंगदाणे लागणार आहेत. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मी पन्नास ग्राम घेतले. शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवर भाजायचे आहेत, कारण गॅस फास्ट केला तर करपतात आणि आतमध्ये भाजले जात नाहीत. शेंगदाण्याच्या साली निघाल्यात म्हणजे शेंगदाणे भाजले. मी गॅस बंद करते आणि आपण दोन मिनटं गरम कढईमध्ये असे शेंगदाणे ठेवूया, म्हणजे एकदम चांगले भाजले जातील. आणि आपण धने आणि बडीशोप भाजून घेतले ती वाटूयात. आपल्याला मसाला वाटण्यासाठी मिरची लागणार आहे. मिरचीचे दोन भाग करून घेते. मिरची धुवून पुसून घेतले. आणखीन आपल्याला गावठी कोथिंबीरचे देठ लागणार आहेत, थोडेसे घेतले, त्याचे पण तुकडे करते. अद्रक लागणार आहे, ते पण धुवून पुसून घेतले. आपण मसाला वाटूयात. मिरची कापून घेतलेली अद्रक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याच्यामध्ये कोथिंबीरचे देठ पण घातले. आपण धने आणि बडीशोप भाजून घेतले ती घालूयात. चला सर्व हे वाटून घेऊया. वाटलेला मसाला आपण काढून घेऊया. हा मसाला आपण वडापावच्या भाजीसाठी तयार केला आहे. जास्त बारीक मिरची केली नाही, थोडी जाडसर ठेवले. हा मसाला बाजूला ठेवून आपण हिरवी चटणी बनवूया. पुदिना आपण धुवून निवडून घेतला आहे. पुदिना घालते मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोथिंबीर, मिरच्या, कांद्याची पात घेतली धुवून, जिरं, चिमूटभर साखर, मीठ लागणार आहे आपल्याला. आणि चटणी आपली हिरवीगार राहण्यासाठी बर्फ घालूयात. हे सर्व वाटून घेते. चटणीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागणार आहे. लिंबाचा रस पिळून घेते. चटणी परत बारीक वाटून येते मी. चटणी आपली वाटून झाले, आपण बघूयात. चटणी एकदम बारीक वाटून घेतले, वाटीत काढून घेते. जेव्हा आपण चटणी वाटतो कोणती हिरवी तेव्हा बर्फ घालायचा, म्हणजे चटणी हिरवीगार राहते. आपण शेंगदाणे थंड झाले ते सोलून घेऊया. शेंगदाण्याच्या हातावर घेऊन चोळले पटकन सोलून होतात, जास्त वेळ जात नाही आपला. शेंगदाणे सोलून झाले, आपण बटाटे शिजवायला ठेवले होते ते बघूयात. कुकरची आधी शिटी वरती करायची, हवा भरलेली असेल तर निघून जाते. आपण कुकरचा डबा बाहेर काढून घेऊया ज्याच्यात बटाटे शिजवले. बटाटे शिजायला ठेवले तेव्हा कुकरमध्ये एक लिंबाची फोड घातली होती. असं केल्याने काय होतं, आपला कुकर जास्त काळा होत नाही. पण बटाटे बघूया. काट्याचा चमचा घेतलाय बटाटा शिजलाय का बघण्यासाठी. बटाटा आपला छान शिजलाय. दुसरा बटाटा बघूया, हा पण बटाटा शिजलाय. बटाटा थंड झाले, सोलून घेते.
थंड झाला का व्यवस्थित सोलला जातो. बटाटा आपण कापून घेऊया. हाताने कुस्करला तरी पण चालेल. हाताने कुस्करून पूर्ण बारीक करून घ्यायचा, फोडी मोठ्या ठेवायच्या नाही. पूर्ण असा बारीक करायचा बटाटा आपल्याला. बटाटा कुस्करलेला बाजूला ठेवूया आपण आणि भाजीसाठी कोथिंबीर आणि कढीपत्ता लागणार आहे, तो कापून घेऊयात. कढीपत्ता आपल्याला एकदम बारीक कापायचा आहे. कोथिंबीर पण आपल्याला बारीक कापायची आहे. सर्व तयारी करून झाले. आता आपण बटाटे वड्याची भाजी बनवूया. आपण पॅन गरम केला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले. पहिला कापून घेतलेला कढीपत्ता घालूयात. अर्धा चमचा हिंग घालते. कढीपत्ता आणि हिंग परतून घ्यायचा आधी. आता आपण जो काल वाटून मसाला तयार केला आहे तो एक दोन चमचे घालते. मसाला आपण जेवढी भाजी आहे त्याच्या अंदाजानेच घालायचा. मसाला कच्चापणा पूर्ण घालून व्यवस्थित भाजायचा आहे. मसाला आपला परतून झाला आहे, गॅस बंद करते. आपण परतून घेतलेला मसाला भाजीमध्ये घालूया. अर्धा चमचा मीठ घालते, हळद, कापून घेतलेली कोथिंबीर. आपली भाजी आणखीन चवदार बनण्यासाठी थोडीशी कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी हातावर चुरून घ्यायची, म्हणजे चव आणि सुगंध छान येतो. कसुरी मेथी आपण घरी तयार केलेली आहे. भाजी आपण मिक्स करून घेऊया. कसुरी मेथी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची त्याचा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. कोणाला बनवायची असेल कसुरी मेथी तर जाऊन बघून बनवू शकता. आपली बटाटे वड्याची भाजी बनवून छान तयार आहे. भाजीला चव आणि सुगंध खूप छान येतोय. आपण काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपल्याला जेवढा वडा बनवायचा आहे तेवढी भाजी घ्यायची. छोटा मोठा केवढा आपल्याला पाहिजे तेवढा वडा बनवायचा. तेल नाही लावलं तरी पण चालेल. आपण सर्व वडे बनवून घेऊया. चला, आपले वडे बनवून झालेत. वडे तळण्यासाठी आपल्याला पीठ भिजावं लागेल डाळीचं. डाळीचं पीठ जेव्हा वडा तळण्यासाठी आपण घेतो तेव्हा खोलगट भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये पीठ घातलं म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं. एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं मीठ घालणार आहे. आणखीन आता आपल्याला ओवा लागणार आहे. ओवा हातावर बारीक करून घ्यायचं, असं चिमूटभर घेतला आहे ओवा, जास्त नाही. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं पाणी घालायचं. डाळीच्या पिठात काय पाणी जास्त झालं तर लगेच पातळ होऊन जातं. पीठ भिजवताना ओवा घालायचा, म्हणजे आपल्या पोटाला काही त्रास होत नाही. पीठ बघूया आपण, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. जर आपल्याला पिठाचा अंदाज येत नसेल तर भाजीचा एक छोटा गोळा बनवायचा, पिठामध्ये टाकायचा. आपल्याला समजतंय आपलं पीठ व्यवस्थित भिजवलं आहे आपण. आता आपल्याला काय करायचं, आपला वडा एकदम चांगला बनण्यासाठी जे वडे तळायला आपण तेल गरम केलं आहे, एक चमचा तेल घ्यायचं आणि पिठामध्ये घालायचं. त्याच्याने आपला वडा एकदम खुसखुशीत होतो. पिठामध्ये तेल घातलं आहे, पीठ मिक्स करून घेते. तेल गरम झालं आहे, आपण वडे तळूयात. तेल गरम झालं आहे, आपण वडा सोडूयात. हळूहळू सोडायचा, चटका लागेल. वडा एका बाजूने तळला गेला आहे, उलटा करूयात.
गॅस बारीक ठेवलाय. बारीक गॅसवर छान खरपूस वडा तळून घ्यायचा. वडा तळून झालाय, काढून घेते. राहिलेले वडे पण मी तळते. आपण तळलेले वडापाव टिश्यू पेपरवर काढूया, म्हणजे जे तेल नको असेल ते पेपराला निघून जाईल. सर्व वडे आपण टिश्यूवर काढून घेऊया. आपल्याला मिरची लागणार आहे, मिरची तळून घेऊया. आपण कढईमध्ये थोडंसं पीठ घालूया, म्हणजे आपल्याला चटणी बनवण्यासाठी चुरा तयार होईल. लगेच मिक्स करून घेऊया. पीठ पातळ झालेलं आहे, आपण थोडं थोडं सोडलं आहे, आता करपून जाईल. कढईमध्ये तेल गरम आहे, आपण मिरची तळून घेऊया. मिरचीमधून मोडून घ्यायची, नाहीतर फुटते आणि तेल आपल्या अंगावर उडतं. मिरची तळून झाले, काढून घेते. आपण वडापावबरोबर खाण्यासाठी मिरची तळले, त्याच्यावर मीठ घालूयात. मगाशी मीठ घातलं नव्हतं आपण. मीठ मिरचीला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला वडापावबरोबर खाण्यासाठी लाल चटणी बनवायची आहे. आपण शेंगदाणे भाजून सोलून घेतले, ते घालूया भांड्यामध्ये. थोडासा लसूण आहे, लसूण सोलला नाही, असाच घालते. मीठ घालूयात. आपण आधी मिरची आणि शेंगदाणे वाटून घेऊया. आपण आधी लसूण आणि शेंगदाणे वाटलेत, हा वड्याचा चुरा काढला होता तो घालूयात. आणखीन थोडंसं लाल तिखट घालते. तर परत एकदा चटणी वाटून घेऊया. ही लाल चटणी झालेली आहे, चटणी काढून घेते. लाल चटणी आपली बाहेर वडापाववाले बनवतात तशीच अगदी झाले. आपल्या दोन्ही चटण्या तयार आहेत. आता गरम गरम वडापाव खायला घ्यायचा. पावाला आधी आपण हिरवी चटणी लावूयात, वरून लाल चटणी लावूया. पावामध्ये आपण वडा ठेवूयात. वडा ठेवून पाव बंद करूयात. आपण वडापाव बरोबर खाण्यासाठी हिरवी चटणी, लाल चटणी तयार केले, मिरची तळले. कशाबरोबर वडापाव खावा, छान लागेल. अशा पद्धतीने वडापाव बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. आपला वडापाव अगदी बाहेर गाडीवर मिळतो तसाच झालाय. वडापाव आपण खाऊन बघूयात कसा झालाय. वडापाव एकदम छान झालाय, चवीला पण खूप छान लागतोय.